नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, SBI Clerk Mains 2025 ची जी परीक्षा आहे, जी एक्झाम आहे, ती एप्रिल मंथमध्ये मित्रांनो होणार आहे. मार्चची 20 तारीख मित्रांनो संपून गेलेली आहे आणि आता या उरलेल्या वेळेमध्ये तुम्हाला जी स्ट्रॅटर्जी आहे तुमच्या प्रिपरेशनची ही कशी ठेवायला पाहिजे यासाठीचा हा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला सब्जेक्ट निहाय जे सेक्शन असतात, सब्जेक्ट निहाय कुठल्या कुठल्या टॉपिकवर कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे आणि त्याचं प्रिपरेशन करताना, त्याची तयारी करताना किती वेळ द्यायला पाहिजे, ह्या गोष्टींचं डिस्कशन किंवा याच्यावर आपलं मेजर डिस्कशन आजच्या या व्हिडिओमध्ये असणार आहे. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी या सगळ्या एक्झाम्स आणि नवनवीन येणारे नोटिफिकेशन्स आहेत हे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचतील. मित्रांनो, SBI Clerk Mains 2025ची एक्झाम जी आहे ती मी आता सांगितल्याप्रमाणे एप्रिलमध्ये होते आहे आणि ही एक्झाम तसं क्लिअर करणं फार अवघड काम नाही आहे, कारण फेब्रुवारीमध्ये याच्या प्रिलिम झालेल्या आहेत, पूर्ण मार्च मिळाला आहे, एप्रिलमध्ये ही एक्झाम मेन्सची होणार आहे आणि या एक्झामसाठी सब्जेक्ट न्याय स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे, कुठल्या टॉपिकवर कॉन्सन्ट्रेट करायचं ते आपण मित्रांनो बघणार आहोत. आता याच्या आधी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपलं हे डिस्कशन ऑलरेडी झालेलं आहे किंवा तुम्हालाही सगळ्या कॅन्डिडेटला जे एलिजिबल आहेत मेन्ससाठी क्लरिकलच्या SBIच्या यांना सगळ्यांना माहीत आहे की कुठल्या सेक्शनसाठी कुठल्या सब्जेक्टसाठी किती वेळ आहे आणि त्याचं जे हे असणार आहे, म्हणजे काय म्हणतात ना त्याला की आपल्याला त्याचा जो वेळ आहे त्या वेळेमध्ये हे सगळं मॅनेज कसं करायचं आहे हे सगळं ऑलरेडी आपण डिस्कस केलेलं आहे. आज टॉपिक कुठले कुठले कॉन्सन्ट्रेट करायचे त्या त्या सब्जेक्टचे त्या त्या सेक्शनचे याच्यावर आपण मित्रांनो हे डिस्कशन आपलं मेजर इथे असणार आहे. आता जो पहिला सेक्शन आपला असणार आहे तो आहे मित्रांनो तर्कशक्ती म्हणजेच रेझनिंग आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूड. आता याच्यामध्ये जे मेन टॉपिक आहेत ते कुठले कुठले आहेत ते आपण बघूया. पझल्स आणि सिटिंग अरेंजमेंट हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, याला तुम्ही कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. त्यानंतर coding and decoding, that is Chinese coding and decoding, data sufficiency अतिशय महत्त्वाचा टॉपिक मित्रांनो. त्यानंतर ब्लड रिलेशन, इनपुट आउटपुट आणि लॉजिकल बेस्ड क्वेश्चन्स हे रिझनिंग या सेक्शनसाठी या टॉपिकवर तुम्हाला मित्रांनो कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. सोबत कारण कम्प्युटर ॲप्टिट्यूड असणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कम्प्युटरचं जे बेसिक नॉलेज आहे मित्रांनो हे असणं आवश्यक आहे. काय नॉलेज बेसिक असलं पाहिजे त्याचं पुढे डिस्कशन आपण करणार आहोत. बघूया मित्रांनो, आता हे झाले महत्वाचे टॉपिक ज्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. पण आता याचा नेमका याचं प्रिपरेशन, याची स्टडी, याचा अभ्यास कसा करायचा तेही तुम्हाला मित्रांनो इथे मी सांगून टाकतो. बघा, दररोज तुम्ही मिनिमम 3 पझल्स आणि सिटिंग अरेंजमेंट हे केलेच पाहिजेत. मिनिमम 3 हे सिटिंग अरेंजमेंट आणि पझल्स तुम्ही लावायलाच पाहिजे, म्हणजे सॉल्वच केले पाहिजेत मिनिमम. मॅक्झिमम तुम्ही जेवढे कराल तेवढे कमी आहे, पण मिनिमम एक 3 पझल आणि सिटिंग अरेंजमेंट तुम्हाला सोडवायला पाहिजे रोज, म्हणतोय मी डेली. त्यानंतर मित्रांनो डेली हे जे प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन पेपर आहेत, या प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन्स पेपरमधनं किंवा मॉक्समधनं तुम्हाला मित्रांनो प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन पेपर आहेत त्याच्यामध्ये coding and decoding, Chinese coding and decoding, blood relation आणि लॉजिकल बेस्ड जे क्वेश्चन आहेत याच्यासारखे जे प्रश्न आहेत हेही रोज मित्रांनो तुम्हाला याची प्रॅक्टिस किंवा हे रोज सॉल्व्ह करायला पाहिजे, सोडवायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो जे कम्प्युटरशी रिलेटेड असणारे जे क्वेश्चन्स असणार आहेत त्यासाठी नेमकं काय करायचं आहे, तर digital logic, internet, MS Office आणि सगळ्या बेसिक डेफिनेशन्स ज्या कम्प्युटरशी रिलेटेड आहे याचा अभ्यास मित्रांनो तुमचा असला पाहिजे. आणि स्पीड टेस्ट आणि मॉक टेस्ट या डेली तुम्हाला द्यायलाच पाहिजे. मॉक टेस्ट आणि स्पीड टेस्ट मेन्सची द्यायला पाहिजे. बघूया दुसरा जो सब्जेक्ट आहे, सेकंड जो सब्जेक्ट आहे मित्रांनो, अतिशय महत्वाचा हा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका, लाईक करा, डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. दुसरा जो सब्जेक्ट असणार आहे, सेक्शन असणार आहे, तो आहे जनरल इंग्लिश. याच्यामध्ये जे महत्वाचे टॉपिक आहेत, जे मुख्य टॉपिक आहेत, जे मेन टॉपिक आहेत, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन हा पहिला टॉपिक मित्रांनो, second cloze test, third error detection, then parajumbles, त्यानंतर मित्रांनो फिल इन the blanks आणि व्होकॅब, सिनॉनिम्स आणि अँटॉनिम्स. हे महत्वाचे टॉपिक्स मित्रांनो असणार आहे, जिथं तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस आणि कॉन्सन्ट्रेट या टॉपिकवर मेन्ससाठी मित्रांनो करायचं आहे. आता याचा पण अभ्यास कसा करायचा तेही तुम्हाला मित्रांनो सांगून टाकतो. बघा, दररोज तुम्हाला RC हे मिनिमम 2 जे RC आहेत ना हे सोडवायलाच पाहिजे रोज 2 आवर्स. त्यानंतर मित्रांनो, द हिंदू किंवा इंडियन एक्सप्रेस याचं जे एडिटोरियल जे हे असतं, म्हणजे जो एडिटोरियल पेज असतं, जे संपादकीय विभाग आहे, त्याच्यामधनं नवनवीन शब्द शिकून त्याचा वापर लिहिण्यात तुम्हाला करायचे आहे. ही प्रॅक्टिस अतिशय महत्वाची आहे, जी मी पहिल्या दिवसापासनं, फर्स्ट डे पासनं आमचे जे एक्सपर्ट फॅकल्टीज इंग्लिशचे आहेत ते सांगत असतात. मीही रोज दररोज हे सांगत असतो की तुम्ही Indian Express, the Hindu editorial पार्टमधून नवनवीन शब्द घ्या आणि ते त्याची प्रॅक्टिस करा. मित्रांनो, त्याचा लिहिण्याचा सराव करा. ग्रामर जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नियमावर आधारित जो ग्रामर प्रश्न आहे त्याच्यात स्पॉट एरर तुम्हाला मित्रांनो सोडवायला पाहिजे. ठीक आहे. मॉक टेस्ट कंपल्सरी द्यायचे आहे आणि व्यवस्थित वेळेचं व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट, टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. रोज मॉक ही अतिशय महत्वाची आहे. पुढे जाऊया मित्रांनो, तिसरा जो सब्जेक्ट आहे, जो सेक्शन आहे, तो सगळ्यात महत्वाचा, तो म्हणजे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड मॅथ्स आपण ज्याला म्हणूया. महत्वाचे टॉपिक, सगळ्यात महत्वाचा DI, data interpretation. मित्रांनो, सेकंड जो असणार आहे तो आहे मिसिंग नंबर आणि wrong number series. Third quadratic equation. Fourth मित्रांनो अप्रॉक्सिमेशन आणि सिम्प्लिफिकेशन. ठीक आहे, महत्वाचा टॉपिक मित्रांनो. त्यानंतर जे काय म्हणतात त्याला की जे महत्वाचे आहेत म्हणजे टॉपिक जे आहेत त्याच्यामध्ये profit and loss, time and work, मॅथ्सचे जे टॉपिक आहे टाइम अँड वर्क, त्याच्यानंतर SI, CI, mixture and alligation, probability, हे महत्वाचे टॉपिक आहेत मित्रांनो. इथं तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायलाच पाहिजे. याचा नेमकं याचं प्रिपरेशन कसं करायचं सर, बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम असतो. तर मित्रांनो, महत्वाचा टॉपिक कारण DI आहे, तर रोज मिनिमम 4, डेली मिनिमम 4 जे आहे मित्रांनो स्टॅटिस्टिक्स बेस जे क्वेश्चन्स आहेत हे मित्रांनो तुम्हाला DI चे 4 आणि स्टॅटिस्टिक बेस असणारे जे प्रश्न आहेत, क्वेश्चन आहेत, हे रोज तुम्हाला किमान 4 सोडवायला पाहिजे. यासाठी मित्रांनो तुम्हाला मॅथ्ससाठी जे आहे ते वैदिक मॅथ्स जे आहे ते वैदिक मॅथ्स बुक तुम्ही मित्रांनो घ्या आणि बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये तर सगळे जे एक्सपर्ट फॅकल्टी मॅथ्स शिकवणारे आहेत हे सगळे शॉर्टकट ट्रिक्स तुम्हाला सांगत असतात, त्याचा उपयोग मित्रांनो करा आणि तुमचा जो क्वेश्चन्स आहे ते सोडवण्याचा, सॉल्व्ह करण्याचा स्पीड मित्रांनो वाढवा. ठीक आहे. यानंतर मित्रांनो महत्वाच्या ज्या बेसिक जे तुमचे डेफिनेशन, बेसिक जे कन्सेप्ट आहेत मॅथ्सचे हे समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. सोबत सोबत शॉर्टकट ट्रिक्स तुम्हाला शिकणं खूप महत्वाचं आहे. त्याशिवाय हा पेपर, हा सेक्शन, हा सब्जेक्ट तुमच्याकडनं मित्रांनो सॉल्व्ह होऊ शकत नाही in time. Mock test compulsory आहे. टाइम मॅनेजमेंटवर भर देणं अतिशय आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे जाऊ. बघा, मॉक याला कुठल्याही प्रकारचं ऑप्शन नाही आहे आणि मी नेहमी सांगत असतो की कुठलीही एक्झामचं पूर्ण लास्ट तिचं होईपर्यंत आपल्याला त्या एक्झामचं प्रिपरेशन केलं पाहिजे. थोडक्यात काय, तर अपॉइंटमेंट लेटर ज्या दिवशी आपल्या हातात येईल, कुठल्याही बँकेचं का असना, कुठल्याही एक्झामचं का असना, त्या दिवशी तुमचं प्रिपरेशन थांबलं पाहिजे. अदरवाईज तुम्ही जर का प्रिपरेशनला असंच ते आळस झटकावा लागेल मित्रांनो. निग्लिजन्सी खूप जास्त कॅन्डिडेटमध्ये बघायला मिळते, ते निग्लिजन्सी तुम्हाला दूर करावी लागेल. महत्वाचा आहे, अतिशय महत्वाचा आहे, सगळ्यात जास्त प्रॉब्लेम जे कॅन्डिडेट्सला येतात तो आहे सब्जेक्ट सेक्शन जनरल अवेअरनेस किंवा जनरल अवेअरनेस आणि फायनान्शियल अवेअरनेस. कुठले कुठले टॉपिक महत्वाचे आहेत मित्रांनो, शेवटच्या 6 महिन्याचे, एप्रिलला एक्झाम आहे त्याच्या आधीचे 6 महिन्याचे सगळे करंट अफेअर्स, चालू घडामोडी मित्रांनो तुमचे किमान मिनिमम 3 to 4 times 6 महिन्या आधीचे 3 ते 4 वेळेस वाचून संपले पाहिजे. ठीक आहे, वाचून झालेच पाहिजे. त्यानंतर मित्रांनो बँकिंग अँड फायनान्शियल अवेअरनेसचे जे क्वेश्चन्स आहेत हे तुम्ही वाचले पाहिजेत. बँकिंग अँड फायनान्शियल अवेअरनेसचं SBI clerk मेन्ससाठी, प्रिलिमसाठीचे सेपरेट जे काय सेशन्स आहेत किंवा लेक्चर्स आहेत ते बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये ऑलरेडी चालू आहेत, तुम्ही त्याचा फायदा मित्रांनो इथे घेऊ शकता. त्यानंतर महत्त्वाच्या असणाऱ्या ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत, रिझर्व्ह बँकेच्या पॉलिसीज आहेत, आताचा बजेट आहे, हे व्यवस्थित तुम्हाला वाचून घ्यायचं आहे, याच्यावर क्वेश्चन अपेक्षित आहे. त्यानंतर मित्रांनो महत्वाच्या अपॉइंटमेंट्स, त्याच्यानंतर पुरस्कार आहेत, स्पोर्ट्स, तुमचे सॉरी याच्याशी रिलेटेड काय म्हणता येईल ना त्याला की डिफेन्सशी रिलेटेड असणारे जे महत्वाचे प्रश्न आहेत हे खूप जास्त प्रमाणात मित्रांनो विचारण्यात येतात, हे तुम्हाला माहीत असणं अतिशय आवश्यक आहे. आणि सगळं 6 महिन्याच्या आतमधलं म्हणजे एप्रिल पासून पुढच्या आधीचे 6 महिने जर का तुम्ही, मी आता सांगितल्याप्रमाणे 4 वेळेस प्रत्येक महिन्याचं जर का करंट अफेअर तुमचं वाचून झालं तर हे सगळं मित्रांनो त्याच्यामध्ये कव्हर होतं. अतिशय महत्वाचा असणारा कारण बँकिंग फायनान्शियल अवेअरनेसचे क्वेश्चन एक्झाममध्ये असणार आहेत. त्याच्यामध्ये GDP, repo rate, inflation, CRR, SLR बाबतीतले महत्त्वाचे प्रश्न किंवा याच्याबद्दलची इत्यंभूत माहिती तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. आता मित्रांनो, हे करत असताना तुम्हाला नेमकं याचा अभ्यास कसा करायचा, जसं बाकी 3 सेक्शन 3 सब्जेक्टचा अभ्यास करायचा कसा, याच्यावर आपण ऑलरेडी डिस्कशन आधी केलेलं आहे. तर आता जनरल अवेअरनेस, बँकिंग, फायनान्शियल अवेअरनेसचा अभ्यास कसा करायचा ते तुम्हाला मित्रांनो इथे सांगून टाकतो. बघा, दररोज 15 ते 20 चालू घडामोडी वाचा आणि स्वतः त्याचे नोट्स तयार करा दररोज. याच्यात कुठल्याही प्रकारचा खंड पडला नाही पाहिजे. माझं असं ऑब्झर्वेशन आहे की एखादी एक्झाम झाली, मेन झाली, प्रिलिम झाली की कॅन्डिडेट रिलॅक्स होतात, कुठेतरी इकडं तिकडं जाऊन फिरून येतात, त्याच्यात काहीतरी ॲबसेंटी त्यांची असते आणि मग एक्झाम जवळजवळ यायला लागली की मग दिवस दिवसभर रात्र रात्रभर जागतात, स्वतःची तब्येत खराब करून घेतात आणि व्हायचं तेच होतं, एक्झाम क्लिअर होत नाही. असं करू नका. सेम डे पहिल्या दिवसापासून तुम्हाला या सगळ्या टार्गेट ठेवूनच काम करावं लागेल. मी आता सांगितलं की जोपर्यंत एक्झाम क्लिअर होऊन अपॉइंटमेंट लेटर आपल्या हातात पडत नाही, येत नाही, तोपर्यंत तुमची अभ्यासातून सुटका नाही. हे तुम्ही ठरवूनच या क्षेत्रामध्ये मित्रांनो यायला पाहिजे. आणि मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं आहे की रोजचे जे मॅगझिन्स आहेत, बोर्डेज करिअर अकॅडमीचं वन लायनर, त्याच्यानंतर क्वेश्चन बँक ही प्रत्येक महिन्याची टेलिग्राम वर अवेलेबल आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही आधीचे 6 महिन्याचे सगळे वन लायनर, क्वेश्चन बँक आणि मॅगझिन बोर्डेज करिअर अकॅडमीचं तुम्ही यूज करा. सोबत सोबत बँकिंग सर्व्हिस क्रोनिकलचं मॅगझिन आहे मित्रांनो, हे वाचायला तुम्हाला हरकत नाही. त्यानंतर बँकर्स अड्डा आहे, अफेअर्स क्लाउड आहे, त्याच्यात नाही तुम्ही वाचा. मित्रांनो बघा, प्रश्न काय आहे, तुम्ही कुठून करता, that is not important. आपला रिझल्ट महत्वाचा आहे. त्याच्यामुळे जिथून जिथून तुम्हाला हे सगळे करंट अफेअर्स करता येईल नक्की करा आणि एक्झामला सामोरं जा. सॉरी, आर्थिक जे विषयावरचे जे वन लायनर्स आहेत मित्रांनो, हे तयार तुम्ही करा. आणि हे तयार करायची गरज नाही आहे. मी आता सांगितलं की बोर्डेज करिअर अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर ऑलरेडी हे सगळे वन लायनर्स आहेत. MCQs जास्तीत जास्त सोडवा त्याच्याशी रिलेटेड आणि सगळ्या चालू ज्या म्हणजे जे करंट अफेअर 6 महिन्याचं, 6 महिन्याचं हे सगळं रेडी करा. आणि मित्रांनो त्याचं जे क्वेश्चन पेपर आहेत ते अवेलेबल करून त्याच्यावर मित्रांनो थोडंसं अनालिसिस करा. या पद्धतीचा अभ्यास जो आहे, प्रिपरेशन जे आहे ते तुम्हाला या करंट काय जनरल अवेअरनेस आणि फायनान्शियल अवेअरनेस याच्याबद्दलचं सॉरी, याबद्दल तुम्हाला याच पद्धतीने मी आता सांगितलं त्याप्रमाणे करायला पाहिजे. आता हे झालं की सगळ्या चारही सब्जेक्टचा अभ्यास कसा करायचा, महत्वाचे टॉपिक कुठले. आता तुम्हाला जे तुमचं जे शेवटचं म्हणजे काय म्हणतात ना त्याला की काही टिप्स बोर्डे सर याच्यात आहेत का, तर हो नक्की आहेत. काय करायला पाहिजे तर मित्रांनो बघा, दररोज दररोज हे सगळं करताना दररोज मॉक टेस्ट द्या आणि ज्या चुका तुमच्या होत आहेत त्या सुधारण्यावर लक्ष द्या. माझं असं ऑब्झर्वेशन आहे की मॉक दिल्याच्या नंतर ज्या चुका आज होतात त्याच उद्या होतात, त्याच परवा होतात आणि त्याच 20 दिवसानंतर बघायला मिळतात, त्याच्यावर सुधारणा होत नाहीये. अहो जे येते ते येणारच आहे ना, ते तुमच्याकडनं सॉल्व्हच होत आहे, पण जे येत नाहीत किंवा आलंय पण चुकतंय याच्यावर तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करणं, याच्यावर तुम्हाला नीट अभ्यास करणं खूप आवश्यक आहे. मित्रांनो, नवनवीन प्रश्नसंच म्हणजे क्वेश्चन्स पेपर तुम्ही सॉल्व्ह करायला पाहिजे. यानी तुमचं जे काय जे अभ्यास जो आहे त्या तो तुमचं प्रिपरेशन म्हणजे खूप काय म्हणतात ना त्या लेवलवर जाऊन पोहोचतं जे आपल्याला आवश्यक आहे. आणि करंट अफेअरचा तर जो सराव आहे, जी प्रॅक्टिस आहे, कंटिन्यू ठेवावी लागेल. प्रिलिम क्लिअर झाली, मेन्सची तयारी सुरू केली, करंट अफेअर्स वाचायला असं नाही. हा, दररोज तुम्हाला याच्यात सातत्य ठेवावं लागेल. वेळेचं योग्य नियोजन, मॅनेजमेंट खूप आवश्यक आहे. सेल्फ अनालिसिस करणं खूप महत्वाचं आहे. आणि हे अनालिसिस जर होत नसेल, मी आता सांगितल्याप्रमाणे जी चूक आज आहे तीच उद्या, तीच परवा, मग मित्रांनो याच्यामध्ये कसल्या प्रकारची सुधारणा होणार नाही. आणि आता प्रिलिम फेब्रुवारीमध्ये झाली, मार्च आहे बाबा, एक महिना बाकी आहे, सगळं कव्हर करून आपण घेऊ या आत्मविश्वासा म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बिलकुल राहू नका. बऱ्याच कॅन्डिडेटला मी ओव्हर कॉन्फिडन्स बघतो. ओव्हर कॉन्फिडंटपणा इकडे एक्झाम्समध्ये चालत नाही. जोपर्यंत आपल्या हातात अपॉइंटमेंट लेटर येत नाही तुमचं प्रिपरेशन संपत नाही. आणि याच उद्देशानं या सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या क्षेत्रामध्ये, फील्डमध्ये आपण यायला पाहिजे. याच्यावर मी ठाम आहे मागच्या 25 वर्षापासून मित्रांनो. आणि ही जी मी तुम्हाला जे काय म्हणतात स्ट्रॅटर्जी जी सांगितलेली आहे ती जर का तुम्ही अडॉप्ट केली, ती जर का फॉलो केली तर SBI Clerk Mains 2025 याच्यामध्ये सक्सेस म्हणजे यश मिळवणं अशक्य नाही, ते 100% शक्य आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतं की तुमचे सगळे डाऊट्स मी या व्हिडिओमध्ये क्लिअर झाले असतील, पण तरी सुद्धा काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त कॅन्डिडेटपर्यंत शेअर करा, लाईक करा मित्रांनो. आणि बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि SBI Clerk Mains 2025 साठी सगळ्यांना बेस्ट ऑफ लक, तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. चला इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.